या बघा कसा झोपले
टिकली लाव ना.
आहात तुम्ही. मला अशी आहे की आपण सगळी मजेत असता. आता आता उठल्या, आज सोमवार तरी पण लवकर उठल्या, कारण की जायचं आम्हाला दवाखान्यामध्ये. मला नाही, आपल्या मोठी आईला घेऊन दवाखान्यामध्ये जायचा. तिचा सीटी स्कॅन काढायचा आहे, त्यामुळं तिला दवाखान्यात घेऊन जायचा. एकटा जाऊ, दुसरा कोण नाही बरोबर, मी हाव आणि आई. आई इथं नाही आहे, आई आपली मोठी ताईची इथं आहे ना, तर तिला तिशा घेऊन तिकडे जायची, मग लगे आपले घर आणायची. आज नाही येणार, आजचा वार काय, हां सॉरी गुरुवार, गुरुवारी आई आपली घरा येईन. बोलतं बरेच दिवस आराम केला, आता बोलतं काम करायला लागेल बोलतं. <laughs> त्यामुळे तिला आता गुरुवारी घरा आणायची. आणायला जाईनच मी गुरुवारी. तसं पण आता कशी कामं बरीच आहेत, त्यामुळे मला कुठं लक्ष लागे नाही, तरी पण आईला दवाखान्यात घेऊन चालले होता. तो पहिला महत्त्वाचा काम, आपला माणूस आपल्यामध्ये राहिला पाहिजे. आपल्याला सगळ्यांना असं वाटतं की बाबा माझा माणूस माझ्यासोबत राहिला पाहिजे असं वाटतं. त्यामुळं आम्ही आईला तिकडं ठेवलेली. इथं कशी सतत काम करत असतं, काम केलं मग तिला त्रास जास्ती होतोय, त्यामुळं तिला तिकडं पाठवली आहे. कसं जे आमचं तीन वर्षापासून व्हिडिओ बघतात त्यांना एकदम बरोबर माहीत आहे, काही म्हणजे अशी बसून राहतच नाही, या उचल त्या उचल. मग डॉक्टरांनी सांगितले तिचा जो कमराचा म्हणजे काट्याचा मेन काटा त्याचा त्रास आहे, जर त्याला का म्हणजे तो काही का बोलतात ना आपला गॅप बीप पडली तर बोलतो जाम त्रास होत, म्हणून तिला तिकडे ठेवलेली आहे. तर तिला आता गुरुवारी हाणाची आहे. आणि सोळा तारखेला आपल्या बाबूचा वाढदिवस आहे, तर तुम्हाला नक्की सगळ्यांना सांगेन वाढदिवस कुठं होणार आहे. आणि चला तो मागचा विषय राहिला, पहिले आईला दवाखान्यात घेऊन जाता, टाईम दिले नाही तर मोठी ताई तर तुम्हाला माहिती आहे बाबा अशी डेंजर आहे लई, लगेच भडकतं माझ्यावर. चला मग आता. आणि एक महत्त्वाचा विसरलो, माझं दहा हजार रुपये अकाउंटला आलेलं आहेत. माझं म्हणजे किशोरीचं बँकेमध्ये गेलतो, दहा हजार रुपये चोवीस तासाचे आत दहा हजार रुपये अकाउंटला जमा झालं. तिकडूनच पैसे कापले त्या बँकेमधून, पैसे वापस आलेले आहेत अकाउंटला. चला मग आता चला या पोचलो. ए बाय आई चल, हे बघा आई चल दवाखान्यात, चल लवकर. हा फाईल दे ना. हे बघा कसा माजले. अरे आपला कोको पण असं था, फक्त आवरा तो बटला आहे जरा, बटला म्हणजे बारीकसा. हे अरे लय खतरनाक हो बाबा, लय खतरनाक म्हणजे लय खतरनाक. इथले लोक अनुभव घेतले आता किती खतरनाक आहे. <laughs> त्याला सगळी पलून, त्याला बघली की सगळी पलादान. ए वरी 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 मारू कर तुला, मारू मारू घे तुला, मारू घे चल. पहिले आता ह्यो चहा पियाला लागले बाईच्या घरात, म्हणून ह्यो इथं उभा.
चला तर घरात जायला निघू. हे बघा सिटी स्कॅन डायग्नोस्टिक्स कमी पैशामध्ये, एकदम कमी पैशामध्ये. सिटी स्कॅन नऊशे नव्याण्णव रुपयाला. यांची पण हा बघा रच्चा टाईम आहे, रच्चा नाही रे हा. एम आर आय आहे एकोणीसशे रुपयाला, रात्री अकरा ते सकाळी सातपर्यंत. आणि यो दिवसाचा सकाळच्या आल्यावर अडीच हजार आहे, रच्ची आल्यावर एकोणीसशे रुपये. सिटी स्कॅन नऊशे नव्याण्णवला. इथं आल्यावर समजन एकदम कमी प्रमाणामध्ये आहे. आईचा बसल. चला या पोचलो आपले मोठे ताईची इथं पोचलेला होता. आता इथं आईला सोडतो मी. ही बघा या डन. चला आता आता आलो नीलम ताईची इथं, आईला तिथं सोडली. आई गेली घरात जाऊन बसलेली आहे. आता इथं आल्या येता येता काय आणली बघा, ते बघा आलूवडे आणले पार्सल. या ए वरी बाबू, चला एंट्री मारू आतमध्ये. कोण आहे का? अरे बाबा उजराला जेवत बारा वाजायला लागले, पावणे बारा वाजले ते. अरे बाबा मला बी नाश्त्याला भूक लागली. या वांगा कुठे आहे ग?
भाकर आणजा
अजून आहे का जेवायला त्या सांग मग पहिले बघू द्या नाही का.
हो ना.
एकट्या एकट्या जेवता तुमच्या आईला नावच सांगेन मी.
यांना जेवायला
बघूया काय जेवायला. अरे वा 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 या हल्दींची आणली लागला बाजूला आलं तर ती गाईज या.
इथं कोण गेलाय?
तुम्ही हल्दीला नाही गेले?
आम्ही नाही गेलो.
हल्दीला नाही गेले पण हल्दींच्या वांगा आला.
ए गरम गरम
<laughs> गरम आहे काय म्हणजे डाल
ए बाबा मी बनवले, तू हल्दीचं नाव नको सांगू.
नाही गरम बनवली.
आम्हीच बनवले.
मला वाटलं हलत होती ना काल बाजूला.
नाही
ही व्हेज आहे, नॉन व्हेज नाही, व्हेज आहे.
नाही.
तर काही दुपारचं वाजलं साडेबारा वाजलं. तर आता जायला निघता जाता तर ही बघा ही बॅग आहे ना, ही पण घेऊन चालली आपले रोशन भाऊची खानाला हा फिरायला जायलासाठी आणलेली. आणि दुसरी एक बॅग आहे, बॅगेच्या आतमध्ये बॅग आहे ती लाईटीवाली, ती बॅग आहे. तर आता जायला निघता. चला टाईम आहे, टाइमपास करत बसलो इथं. बॅग नाही या बघा कसं झोपले.
पावडर टिकली लाव ना.
ए सोन्या सोन्या, अरे इकडे बघ ना कसं झोपले पहिले. यो आला ये बाबू ये बघ, सोन्या झोपले बघ.
मार त्याला, जा मार मार त्याला, मार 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 मार
काय उठ सोन्या, उठ सोन्या, उठ सोन्या, चल सोन्या उठ.
मार असं मार मार.
अरे मारीन तो हो तिकडे चल.
या चहा प्यायला या. दुपारचं वाजलं साडेतीन वाजलं. भांडी आहेत, जुनी भांडी आहेत, ती भांडी वापस द्यायला आपल्याला जायचा. तुम्हाला सांगता मी, तुमची जुनी भांडी असेल तर तुम्ही कल्याणला घेऊन जा. के डी एम सीचा ऑफिस आहे मोठा, के डी एम सीच्या ऑफिसच्या बाजूलाच भांड्यांची दुकानात, त्याच्या बाजूला लगेच तेच लाईनीमध्ये पुढे जे लोक सोनार, पुढे जे लोक मसाला, ते पुढे जे लोक लगे कपड्यांची दुकानात. तर आपल्या तिथपर्यंत जायचा. के डी एम सीच्या बाजूलाच आहेत भांड्यांची दुकानात, तिथं आपल्याला भांडी घेऊन जायचा, भांडी घेऊन जायचा, जुनी घेऊन जायचा आणि नवीन आपल्याला घेऊन यायचा. पहिली चहा प्यायला, गरमागरम चहा आहे, पिऊन जिथं आणि जायला निघता. मी हाव, आई आहे आणि आपला बाबू, तिघा जण. तो बघा लगे बघायला आला. काय या चहा प्यायला
गायला गरम झाली. आण
गरम झाले, पुन्हा नसल्यावर गरम ना होणार. या बाबा चला बुम. काच खोल, काच खोल ना ती, काच खोल पहिले, थांब काच खोलू दे. गरम किती होतं ते एसी बी काम नाही करी. न्यायला लागेल हिला गॅरेजला. चला चला बुम.
ला.
जो जो पैशात उठून चालवले त्याला.
मम्मीला टाटा कर, मम्मीला टाटा कर, मम्मीला टाटा कर.
रथ व्यवस्था आरामान, त्याला टेन्शन नाही कुठला.
हा, डोकी ना उकळाची नीट पडत. चल ना.
हे बघा किती आहेत, सहा अंडे आहेत पुरा तांब्याचे आहेत. चालवला आता यांना तांबा यांना देऊन दुसऱ्या वस्ती आपल्याला आणायच्या आहेत. ओरिजिनल तांबा, पहिल्याचा जुना तांबा तो एक मर्दीने टाकल्यान जागम बसशी. एक एक असा वजन गरम झाला.
चालू करतो, ठेव पाहिजे.
यो बघा तो के डी एम सीचा ऑफिस आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. हा यो बघा त्याच्या पुढेच आहेत, हेच बिल्डिंग मध्ये बघा खालती. चला अरे असते घेतलेलं जायचा कारण मयूर अप्लायन्स मध्ये एक हजार रुपये किलोने तांबा आपला घेतलेला. चला
आठ किलो आठशे.
आठ किलो आठशे
आठ किलो दहा मिनिट पहिले विकला आहे.
आठशे. नको बाबा तू नको त्याच्या मागे लागू, हा तू आपला खेळाचा काम कर.
बेकार मोठा स्टीलच्या देऊ, तांब्याच्या देऊ आई.
या बघा या दोन समया घेतल्या आणि एक तांब्या यायचा गणपतीने आपले लावाला.
चला तर काहीच पोचलो आपण अं, परेश ज्वेलर्समध्ये पोचलेलो आहोत. थोडा काही घ्यायचा बाबूसाठी, त्यासाठी इथपर्यंत आपण आलेलो आहोत. तर बाबूला पण हणलेला आहे बरोबर. चला आता बघा किती आनंद झाले त्याला. त्याचा आता वाढदिवस आहे ना, त्याच्या मुला काही जास्ती मोठा काही करायचा ना आपल्याला, कारण की घाला हरका तो हे नाही, त्यामुळे एकदम छोटासा काहीतरी पॅन्डल बिंडल असा करायचा. चला आतमध्ये एंट्री मारू परेश ज्वेलर्स. अरे बाबा, मधींशाच काढायला लागला. वाजले सात वाजले, झेलतो निघलेलो साडेतीन वाजता, सात वाजले येता येता. ट्रॉफिक होती ना थोडा, भांड्यांच्या मुळे पण टाइमपास झाला. तर ती भांडी होती, आपण जी भांडी दिली ती हजार रुपये किलोनी दिली. हजार रुपये किलोनी भांडी दिली ना तुम्हाला ती दुसरी भांडी घ्यायला लागते नवीन, पैसे ती देत नाही. जर पैसे पाहिजे असतील तुम्हाला तर आठशे रुपये किलोनी, पैसे नसम पाहिजे जुनी भांडी देऊन नवीन भांडी घ्यायची असतील तर हजार रुपये किलोनी दिलेली आहे.
उगर
तर आता आयल्या घरा कळला
वो ते काच या कर ना आतमधला या ओर.
काय करायचा तुला बोलताना बघ ना रागेली लोक.
आणि उमस आली नसताना.
मग मी काय करू, एक तर एसी चालू नाही तर माझी का चुकी?
बाबू बघ बाबू हे बघ. हा बघितला, ये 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 ये.
ये बघतो बरोबर ये नाही
ये ना बघतो तो बरा तेव्हा तुझा लावले बघ. ये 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 ये. आता चालायला बघताय का तो बाबू नुसतं जरा.
ये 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 लवकर.
ये मी करते.
चला या पोचल्या, घरा पोचल्या. हे साईडला बघा मस्त किशोरांनी बनवले दुध्या हलवा बनवलेला मस्त. ते आपले झाडांना दुधी लागले ना तेच आहेत हा. आणि एक फलुदा, फलुदा मस्त बनवलेला आहे. या साईडला बाबूला बघा मला बघत बघत आवाज आवले तिकडून चालत चालत आले. ये बाबा ये, का जेवला, ये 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 असती यो चढतं उतारता आता. हा मला पण चहा, मला पण चहा. कुठं चालला? अ. या मस्त पिऊन घ्या बाबू. तुला पाहिजे का ह्यो? पाहिजे तुला? हे बघ मस्त बनवले. या दे मला तर फालुदा दे, चहा ठेव मस्त. चल
आता चहा फालुदा पिता ना चहा का?
माझी मर्जी.
मग मी नाही चहा मी आईला दुधाचा ठेवणार.
हा मग चालेल, मला बी चालेल.
तुम्हाला चालतं दूध थोडासा.
हा म्हणून मला दोन्ही चालतं, राहू दे मग ठेवा बघा मानव खाऊ दे.
काय काय चालतं?
फलुदा पियाल्या त्याने आईस्क्रीम टाकले तो मस्त पिऊन जिता.